Hello friend, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कटिंग करून जुना ब्लाऊजची मेजरमेंटनी नवीन ब्लाऊज कशी शिवायचे. तर चला बघूया कशी मेजरमेंट घेऊन जुना ब्लाऊजची मेजरमेंट घेऊन नवीन ब्लाऊज कशी शिवायचे तीच मी आज दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघूया. पहिले बघा ब्लाऊजची हुक लुक लावून घेणे अशी. नंतर हे बघा पहिला ब्लाऊजची उंची घेणे. नंतर आता ब्लाऊजची उंची किती असते बघा. हे ब्लाऊजला हे शोल्डरपासून कमरपर्यंत टेपला अशी धरायचे. किती होते बघा, 13.5 आहे बघा, 13.5 आहे. तुमचे जेवढे ब्लाऊजची उंची आहे त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घेणे. जशी 13.5 आहे मी हिला 14.5वर हिला ड्रॉ करणार आहे. 1 इंच मी जास्त घेतले शिलाई मार्जिनसाठी. हे बघा कमरचे रेषा आहे, 1 इंच जास्त घेतले. आता बघा शोल्डर किती घेणार आहे, शोल्डर कशी माहिती होणार आहे. आता बघा हे ब्लाऊजला हुकलूक लावून घेणे अशी. नंतर ब्लाऊजला अशी नीट ठेवायचे अशी. बघा ब्लाऊजला जास्त ताणायचे नाही. आता बघा टेपला अशा मुंडाखोलीची खाली अशी टेपला अशी धरायचे बघा. दुसऱ्या मुंडीखोली, एक मुंडीखोलीपासून दुसऱ्या मुंडीखोलीपर्यंत अशी धरायची. किती होते 18.5 बघा. 18.5 असले तर हिला डबल करायचे. डबल करायला असेल तर किती होते 37 इंच होते बघा, 37. तर 37 म्हणजे 37 आहे. तर 37 असले तर शोल्डर किती घेणे. शोल्डर बघा मी हिला डीप गला आहे ते मुळे मी शोल्डर 5.5 इंच घेतले बघा. इथून 5.5 इंच घेतले शोल्डर. आता मुंडाखोली कशी करायची बघा, इथून पण 5.5 इंच. हां, आता बघा मुंडाखोली कशी करायचे. हे बघा पुढचे मुंडाखोली आहे, इथून टेपला अशी बघा हे मुंडाखोलीपासून शोल्डरपर्यंत अशी टेपला अशी फिरून घ्यायची अशी अशी. बघा किती होते 8.25. बघा परत तुम्हाला दाखवते. इथून टेपला अशी बघा 8.25 होते. 8.25 असले तर डबल करायचे हिला. 8.25 असले तर 16, 16.5 होते बघा. तुमचे जेवढे मुंडाखोली आहे अशी मेजरमेंट घ्यायचे. तो 16.5, तो इथून मी किती इंच घेणार आहे बघा. मुंडाखोली किती इंच घेते, 5.75 इंच घेते. एकदा परत म्हणजे 5.75 इंच घेतले. तुम्हाला दाखवते हे कमी जास्त होत काय नाही.
नंतर हे चेस्टचे लाईन आहे. आता चेस्ट बघा 37 आहे, 37 आहे. मी मुंडाखोली 5.75 इंच घेतले. आता 37ला चौथा मतलब चौथा भाग करायचे बघा, चौथा भाग करायचे किती होते बघा. चौथा भाग केल्यानंतर बघा किती होते, 9.25, 9.25 आहे. तुमचं जेवढं चेस्ट आहे तिला चौथा भाग करायचे. हिला मी 9.25 वर ड्रॉ करणार आहे. हे बघा 9.25 वर ड्रॉ केले आणि बघा 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतले. आता कमर किती आहे हिला पूर्ण अशी करायचे. आता बघा इथून इथपर्यंत बघा, इथपर्यंत टेपला धरायचे अशी. हे बघा किती होते, हे बघा 31. बघा कमरीला 31 आहे, 31 आहे, 31 बघा 31 आहे. तर 31 केल्यानंतर हिला पण चौथा भाग करायचे. 31 केल्यानंतर हिला चौथा भाग केल्यानंतर 31ला चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, चौथा भाग केल्यानंतर किती होते, 7.75 होते. हिला 7.75 वर हिला ड्रॉ करायचे बघा, इथून 7.75 घेतले कमर. आणि बॅक साईडचे जो टक्स असते हे दाखवतो तुम्हाला. हे जो टक्स असते हे टक्स 1 इंचीची असते. हे बघा अजून 1 इंच जास्त घेतले आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतले बघा, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतले. आता टोटल बघा किती आहे, हे 11.25 आहे आणि इथे बघा किती आहे, 10.75 आहे, म्हणजे हाफ इंच कमी आहे बघा. त्यामुळे मी मानते जेवढं तुमचे चेस्ट असेल त्याच्यापेक्षा हाफ इंच कमरला घेतले म्हणजे हाफ इंच कमी घेतले ते कमरचे मेजरमेंट बरोबर येते. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा मुंडाखोलीची आकार देते. मुंडाखोलीची इथून किती इंच देते, इथून बघा 1.25 इंच मतलब 1.2 देते बघा. इथून बघा हे बघा 1.2 दिले. हिला अशी शेप द्यायचे, थोडाफार खाली अशी शेप द्यायचे बघा, अशी ड्रॉ करून घ्यायचे. आता बघा ते किती होते, 16.5 आहे मुंडा खोली. आता बघते जे 16.5 आहे काय नाही बघा. हे टेपला हाफ इंच सोडून द्यायचे वरती, नंतर इथून शिलाई मार्जिन पण सोरायचे. हे बॅक साईड वरून घेते, हे बघा अशी. नंतर हिला अशी फिरायचे बघा, ते बराबर आले बघा. अशी घेतले मी. हे बघा, हाफ इंच सोरले. हे बघा, हे शिलाई मार्जिन सोरून हिला टेपला अशी. हे बघा, 1.25 इंच इथे ते बराबर येते. ते मुले हे म्हणजे परफेक्ट आहे. इथून मी 5.75 इंच घेतले. 36 छातीला पण 5.75 इंच घ्यायचे, ते बराबर येते. तरी पण कोणाला कोणाला जास्त असेल तर ते हे जो मुंडाखोलीची लाईन आहे थोडाफार खाली पण येऊ शकते, ते तुम्हाला अगोदर सांगते. अशी मेजरमेंट घ्यायची मुंडाखोलीची. आता बघा, बॅक साईडची गले किती घ्यायचे, गला रुंदी किती घ्यायचे. बॅक साईडची तुमचे पाठीमागे दोरी असले तर, नारी म्हणजे नारी असले तर इथून 2.5 इंच घेऊ शकते. दोरी नसले तर म्हणजे नारी नसले तर इथून 2 इंच घेणे, इथून 2 इंच घेणे. आता बघा गले किती आहे, तिला कशी मेजरमेंट करायचे. आता बघा गलेचे मेजरमेंट घेते, पाठीमागची गलेचे मेजरमेंट. आता बघा टेपला अशी तिरपे अशी धरायचे. बघा किती होते, 10 आहे, 10 आहे बघा इथून तो 10, मी 10 इंच घेतले बघा, 10 इंच घेतले. नंतर हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा इथून किती घेते, इथून 3 पण घेऊ शकते, 2.75 पण घेऊ शकते. मी 2.75 इंच घेतले. गळ्याचे खालचे जे चौराई आहे ते 2.75 इंच घेतले. आला हिला ड्रॉ करून घेते. आता बघा गलेचे आकार तुम्हाला जशी पाहिजे ते करू शकते. मी राऊंडमध्ये देते बघा. अशी दिले, थोडे बाहेरून मी गलेचे आकार दिले अशी. तुम्हाला पाहिजे तर इथून पण देऊ शकते. मी थोडेसे बाहेर दिले, जे गलेचे जो गोल आकार आहे ते छान असते. आता इथून बघा थोडंफार शोल्डर एवढं आहे बघा, एवढं शोल्डर इथे डाऊन करते पुढे. हे बघा एवढे घे डाऊन करून घेते इथे बघा पुढे. हे शिलाई मार्जिन पण देऊन टाकते. हे परफेक्ट मेजरमेंट असते. हे बघा आता बॅक साईडची टक्स किती घेऊ, बॅक साईडचे इथे 5 इंच घेतले, 5 इंच घेतले आणि वरती पण 5 इंच उठवणार आहे. हे बघा इथून पण 5 इंच घेते आणि 1 इंचीची टक्स असते सगळं, म्हणजे ब्लाऊजचे 1 इंचीचे टक्स असते. हां, हे जे रुंदी म्हणजे टक्स असते हे ब्लाऊजची उंचीवर कमी जास्त होते, हे लाईन कमी जास्त होते. तर 13.5 आहे, ते मुले मी बॅक साईडचे जे टक्स 5 इंच घेतले. हे ब्लाऊजची उंची 13.5 आहे, ते मुले मी 5.5 इंच घेतले, 5 इंच घेतले. हे आता पूर्ण झाले. बॅक साईडची मी कटिंग करून दाखवते. आता बघा बॅक साईडचे मी कापून घेतले. हे पेपरला अशी ठेवायचे.
बघा अशी ठेवून मी बघा ड्रॉ करून घेतले. अशी ठेवून पूर्ण ब्लाऊजला म्हणजे हे पेपरला ड्रॉ करून घेतले. हे बघा अशी ड्रॉ करून घेतले आणि पुढे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले कटोरीसाठी पुढे 1.5 इंच एक्स्ट्रा घेणे. बघा पुढे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले. आता मुंडाखोलीची आकार देते. हे बघा इथून किती घेतले होते, 5.75 इंच. 5.75 वर हिला ड्रॉ करते आणि हे लाईन अशी हे करते. आता हिला शेप देते पुढच्या, इथे हाफ इंच दुरीवर बघा हे शेप देते. हे मुंडाखोलीचे आकार झाले. आता बघा पुढचे गला कशी घेणे. हे टेप आहे, हे बघा हिला हे शोल्डर पासून हिला अशी तिरपे धरायचे. हे किती आहे बघा, 6.5 आहे बघा, 6.5 इंच. हे बघा इथून अशी धरायचे, 6 इंच आहे. हे बघा 6 आहे, अशी ठेवायचे म्हणजे राऊंडमध्ये ठेवायचे, 6 इंच आहे. आता बघा पुढचे गला 6 इंच आहे. इथे गला रुंदी 2 इंच घ्यायचे बघा, 2 इंच घेतले आणि इथून 6 इंच घेतले. नंतर हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. इथून बघा 2 इंचपेक्षा जास्त यायचे नाही, म्हणजे इथून बघा 2 इंच घेतले, इथून 2 आहे त्यामुळे इथून पण 2 आहे, इथून अडीच होते, इथून पण अडीच घेऊ शकते. तर इथून 2 घेतले त्यामुळे इथून पण 2 इंच घेतले. आता बघा हिला आकार देते म्हणजे लाईनला ड्रॉ करून घेते. आता बघा गला तुम्हाला किती पाहिजे, इथून तुम्ही 3 2.75 म्हणजे 2.75 3 अडीच ठेवू शकते. मी 2.75 इंच ठेवले. तुम्हाला पाहिजे तर, तुम्हाला नाही करले तर तुम्ही अशी टेपला फिरू पण शकता. बघा अशी धरायचे आणि अशी तिला एसपर्यंत अशी करायची. आता बघा हिला आकार देते अशी. मी इथून 2.75 इंच ठेवले, 37 म्हणजे चेस्टला 2.75 इंच ठेवले. हिला पण गोल राऊंड शेप देते बघा. हिला अशी शेप दिले. आता बघा इथून हाफ इंच सोडून अशी टेपला धरायचे, नुसतं अशी अशी करायचे. हे बघा 7.5 पर्यंत येते. तुम्ही हे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवू शकता. हे शिलाई मार्जिन पण देऊन टाकते. किती असेल, 1.5 इंच असेल, थोडंसं जास्त घेतले म्हणजे इथून घ्यायचे 1.5 इंच म्हणजे हे लाईन.
आता बघा हे बास्ट पॉईंट आहे, हे बघा हे बास्ट पॉईंट आहे. ब्लाऊजचे जे टोक असते हिला बास्ट पॉईंट मानते, हिला बघा हे बास्ट पॉईंट आहे. तर ब्लाऊजला शोल्डरपासून अशी पॉईंटपर्यंत अशी धरायचे बघा, शोल्डरपासून अशी ब्लाऊजला धरायचे. किती होते बघा, 9.5, 9.5 आहे बघा. 9.5 असले तर किती घ्यायचे, 10 वर हाफ इंच जास्त घ्यायचे. मी हाफ इंच जास्त घेतले. हिला अशी ड्रॉ करून घेते. आता बघा मी तुम्हाला सरळ आणि सोपा पद्धतीने कटोरी कटिंग करून दाखवते. इथून बघा तुम्हाला कशी करणार आहे, किती घ्यायचे कटोरीसाठी, किती पाहिजे ते मी 37ला बघा, 37ला मी इथून 2.75 इंच घेते. इथून 2.75 इंच घेतले बघा, हे लाईनपासून इथून 2.75 इंच घेतले. तुम्हाला छाती मोठे असले तर इथून 2.5 इंच पण घेऊ शकतो. एकदम सोपा पद्धतीने मी दाखवले. माझ्या सगळं चेस्टचे वेगळं वेगळं मेजरमेंट असते, ते मला सगळं फॉलो करायला लागते. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता इथून बघा किती घेते, इथून 5 इंचभर घेते कटोरीला शेप द्यायलासाठी 5 इंच घेतले. हिच्या अगोदर हिला बघा मधली करायचे. हे टोटल किती आहे बघा, टोटल 8 आहे, 8 आहे बघा, टोटल 8 आहे. तुम्हाला नाही जमले तर टेपला अशी धरायचे बघा, अशी धरायचे आणि मधली करायचे. हे बघा 8 म्हणजे इसे अर्धा करायचे. जेवढे आहे फुल बघा, जेवढे फुल बास्ट आहे त्याच्या अर्धे करायचे. हे अर्धे केल्यानंतर हे लाईन अशी थोडं खाली घ्यायचे, नंतर तुम्हाला सांगते. आता बघा हिला शेप देते, तुम्ही अशी पण करू शकते बघा. हे किती आहे बघा, 4.5 आहे आणि हाफ इंच जास्त घेतले मी, 5 भर हिला ड्रॉ केले बघा. अशी पण तुम्ही करू शकते. जेवढं आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे, म्हणजे हे पुढचे गळ्याचे जे हे लाईन आहे फ्रंटचे जेवढं आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे. मी इथून 5 इंच घेतले. हे लाईन हिला जोडून घेणे अशी बघा, अशी जोडून घेतले. आणि इथून किती घेणे, इथून मी अशी लाईनला ड्रॉ करून घेणे. इथून बघा अशी धरायचे, 5 4.75 पण घेऊ शकते. इथून मी 5 इंच घेतले बघा, 5 इंच घेतले. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे.
आता बघा इथून मी 3.5 इंच घेते. इथून 37 चेस्टची 3.5 इंच घेतले. इथून हिच्यापेक्षा मोठे छाती असले तर 40-42 छाती असले तर इथून 4 इंच घेणे. 38 पण 3.5 इंच घेऊ शकते. 3.5 इंच घेतले. हे लाईन ड्रॉ करून घेते. इथून बघा 2.75 इंच घेतले. शिवायचे नंतर 2.25 इंच लागते पाहिजे, म्हणजे त्यामुळे मी इथून 2.75 इंच घेतले, हाफ इंच शिलाई मार्जिनसाठी. आता बघा हे लाईन अशी जोडून घेणे, अशी हे लाईनला पण अशी जोडून घ्यायचे. आता बघा इथून 1.5-1.5 इंचीची टाक्स घेते. हे टाक्सचे सगळं 1.5-1.5 इंचीचेच असते. हिला इथून घेते टक्स. बघा पूर्ण वरती नाही घ्यायचे, थोडाफार खाली घ्यायचे. हिला अशी ड्रॉ करून घेतले. हे कटोरी झाले. आता बघा हे फ्रंट कशी ठेवायचे, काय झंझट नसते बघा, अशी ठेवून द्यायचे. थोडासा तिरपे ठेवायचे, जास्त नाही, थोडासा तिरपे ठेवायचे. हे पूर्ण झाले. खालचे बेल्ट तुम्हाला दाखवते. कमर इथून बघते मी किती आहे, 11.25 असेल. आणि इथून बघा मी 4 इंचवर ड्रॉ करते. थोडा जास्त झाले तर नंतर कापू शकते. ते मुले जे खालचे पट्टी असते क्रॉस पट्टी थोडा जास्त घेणे. मी इथून 4 इंच घेतले. जेवढं कमर आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच कमी घेतले, 10.5 घेतले. आणि इथून बघा 3 इंच घेतले, 3.5 इंच घेतले. इथून इथे 4 इंच घेतले, इथून 4.5 इंच 3.5 इंच घेतले, हाफ इंच कमी घेतले. आणि इथून बघा मी किती घेते, 5.25. इथून बघा मधली म्हणजे मधली किती घेते मी, 3 इंच घेते. इथून बघा 4 घेतले, इथून 3 घेतले, इथून 3.5 इंच घेतले. अशी थोडासा डाऊन करून हिला शेप द्यायचे. बघा डाऊन केल्यानंतर कटोरी जे शेप असते ते बरोबर चांगले बसते. ते मुळे मी थोडा डाऊन करून घेते. आता तुम्हाला कापून दाखवते आणि कटोरीचे शेप कशी आहे तर ते पण दाखवते तुम्हाला. अशी नीट कापायचे म्हणजे अशी बरोबर. इथे थोडाफार शोल्डर पण डाऊन करायचे.
हे बघा, आता बघा हे मी कापून घेतले. शिवायचे टाइम पाव पाव इंच जास्त शिलाई मार्जिन घेणार, हिला पण पाव पाव इंच घेणार, याच्यापेक्षा जास्त नाही, पाव पाव इंच घेणार. आता बघा कटोरीला अशी धरायचं, धरायच्या नंतर हे बघा थोडंफार पेपर जास्त होते, हे एवढं जास्त होते, अशी धरायचे आणि इथून बघा किती घ्यायचे, इथून 1.5 इंच घेणार, अशी 1.5 इंच इथे होते आणि इथून 3 इंचवर हिला घेणार अशी. हे बघा हे 3 इंचवर घेतले आणि हिला अशी, हे बघा कटोरी जे शेप असते ते किती मस्त बघा, एकदम परफेक्ट असते. हे बघा आता बघा स्लीव्स कटिंग करते, म्हणजे बाहीची कटिंग करायची कशी. हे बघा बाहीची उंची किती आहे, हे बघा शोल्डर इथून धरायचे किती आहे बघा, 6.5 पेक्षा एक कमी आहे बघा, एक दाग कमी आहे, 6.5 इंच धरा, 6.5. मी पेपरला अशी फोल्ड करून घेतली बघा, इथे बंद आहे, बंद बाजू आहे. 6.5 असले आणि 1.5 इंच एक्स्ट्रा म्हणजे शिलाईसाठी पाहिजे. 6.5 आहे तो किती घेते मी बघा, 6.5 आहे, मी 8 वर हिला ड्रॉ करते, 1.5 इंच जास्त घेते. जेवढं तुमच्या ब्लाऊजची बाहीची उंची आहे, अस्तर नसेल तर 1.5 इंच जास्त घेणार आणि अस्तर असेल तर 1 इंच जास्त घेणार. मी 1.5 इंच जास्त घेतले. हे बघा 8 वर मी ड्रॉ केले. हां, आता हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा हे बॅक साईडची मुंडाखोली असते, इथून मी मेजरमेंट घेते, ते बरोबर परफेक्ट येते. हे बघा हे बॅक साईडची मुंडाखोली आहे, तिला टेपला अशी तिरपे धरायचे, तिरपे धरेल बघा किती होते, 8.5 आहे. तो 8.5 असले तर किती घेणे, 9.5, 1 इंच जास्त घेणे. बघा 9.5 इंचवर मी ड्रॉ केले, 9.5, 1 इंच जास्त घेणे. आता बघा इथून शोल्डर किती, म्हणजे इथून किती डाऊन करायचे असते, इथून मी बघा 3.5 इंच डाऊन केले इथून. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे आणि शेप द्यायच्यासाठी बघा इथून 2.5 इंच घेणे, अशी ड्रॉ करून देणे अशी, आणि पुढचे पण अशीच देणे बघा, थोडा खाली अशी पुढचे आकार पण देणे, इथून जॉईंट करणे. आणि मोहरी किती आहे बघा, हे दंडघेर किती आहे हे बघा 6.5 आहे, तो 6.5. आणि हे बघा 1.5 इंच शिलाईसाठी ठेवले साईडला, 1 इंच पण ठेवू शकतो, 7.5 पण घेऊ शकतो. मी 1.5 इंच जास्त ठेवले मोहरी, जेवढे पाहिजे म्हणजे त्याच्यापेक्षा 1.5 इंच जास्त ठेवले. आता हिला कापून घेते.
कापायचे टाइम पे बरोबर कापून घेणे अशी. कधी कधी ते त्यांची ये. हे बघा, हे पूर्ण झाले. हे बघा, पूर्ण कटिंग झाले. तुम्हाला हा व्हिडिओ चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा नवीन असले तर. जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटले.